अकोला जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये विधानसभे निवडणुकीकरिता साहित्य वाटप करण्यासाठी एक भला मोठा मंडप जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये लावण्यात आला होता. हा मंडप खोलण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे मंडपचे कर्मचारी मंडप खोलत असताना आमच्या प्रतिनिधींना दिसले. त्यांनी या कर्मचाऱ्यांना विचारले, मंडपची साईज काय? तर अंदाजे 30 फूट उंच असा हा मंडप होता. या मंडपावर खोलत असताना हे कर्मचारी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कुठल्याही प्रकारचे हेल्मेट किंवा त्यांना सुरक्षितता अशी दिसली नाही. कर्मचारी जर पडला तर खूप मोठी घटना घडू शकत होती. मंडप कॉन्ट्रॅक्टरनी यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून यांना हेल्मेट किंवा सुरक्षेचे साहित्य देणे आवश्यक आहे. तरी यावर जिल्हाधिकारी काय कारवाई करतात यावर आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये मतदान पेट्या, मतदान साहित्य पोहोचवण्यासाठी येथे एक भला मोठा मंडप जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये लावण्यात आला होता. आता त्याचे खोलण्याचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे, पण यामध्ये कुठल्याही प्रकारची सुरक्षा येथील कर्मचारी यांना दिसत नाही आहे. जर यामधील कर्मचारी हा या मंडपावरून पडला, किती मोठा अपघात होऊ शकते हे आपण पाहावं.